नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अठरा ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असणारे दहा चालू घडामोडीचे प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, आर एस एसच्या स्थापनेला दोन हजार पंचवीस या वर्षी किती वर्षे पूर्ण झालेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. किती वर्षे पूर्ण झालेली आहेत? मग शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. मग आर एस एसची स्थापना कधी झाली? तर आर एस एसची स्थापना झालेली आहेत सत्तावीस सप्टेंबर एकोणावीसशे पंचवीस रोजी. आर एस एसचे संस्थापक कोण आहे? तर आर एस एसचे संस्थापक आहेत डॉक्टर केशवराव बळीराम हेडगेवार. मग याची स्थापना कुठं झाली होती? तर स्थापना झाली होती नागपूर या ठिकाणी. आता सध्याला मग याचे मुख्यालय कुठे आहे? तर नागपूर महाराष्ट्र या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. सध्याला आर एस एसचे सरसंघचालक कोण आहे? तर डॉक्टर मोहन भागवत हे आर एस एसचे सरसंघचालक आहेत. मग आर एस एसचा लॉंग फॉर्म काय आहे? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा आर एस एसचा लॉंग फॉर्म आहे. मग आर एस एसचे ब्रीदवाक्य काय आहे? तर स्वयंसंस्कार राष्ट्रसंस्कार हे आर एस एसचे ब्रीदवाक्य आहेत. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत प्रश्न क्रमांक दोन, स्वातंत्र्यदिनी सर्वात लांब भाषण देणारे भारताचे पंतप्रधान कोण आहेत? तर स्वातंत्र्यदिनी सर्वात लांब देणारे भाषण देणारे भारताचे पंतप्रधान बनलेले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. यांविषयी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घ्या. तर मग सर्वात लांब भाषण कधी दिलं? तर दोन हजार पंचवीस या वर्षी दिले आणि किती दिले? तर एकशे तीन मिनिटाचं भाषण दिलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. मग सर्वात कमी लांबीचे भाषण किती मिनिटाचे होते? तर चौदा मिनिटाचे आहे. मग हे भाषण कोणी दिले? तर हे भाषण दोन व्यक्तींनी दिले. अठराशे चोपन्नमध्ये दिलेले आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आणि त्यानंतर एकोणावीसशे सहासष्टमध्ये दिलेलं आहेत इंदिरा गांधी यांनी. हे पण दोघं पण माजी पंतप्रधान आहेत. कोण आहेत? माजी पंतप्रधान आहेत. हे इथं लक्षात ठेवायचं आहेत. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, ई पेट्रोलमध्ये इथेनॉल किती टक्के मिश्रित असते? तर ई पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रित असते. किती टक्के? वीस टक्के इथेनॉल मिश्रित असते व ऐंशी टक्के जे तर ते शुद्ध पेट्रोल असते. मग इथेनॉलची निर्मिती कशापासून होते? तर इथेनॉलची निर्मिती ही मक्का व ऊसापासून होत असते. तर मग यामागचा मुख्य उद्देश काय आहे इथेनॉल मिश्रणामध्ये? तर प्रदूषण कमी करणे व कच्च्या तेलावर तेलावर अवलंबित्व कमी करणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. कारण आपण कच्चं तेल हे भारतामध्ये कमी प्रमाणामध्ये तयार होतं, हे आपल्याला इतर देशाकडून काय केलं जातं, आयात करावं लागत असतं. म्हणून स्वावलंबी बनण्यासाठी हा एक प्रयत्न चालू आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, समुद्रयान मिशनसाठी डिझाईन केलेले स्वदेशी मानवयुक्त पाणबुडीचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मत्स्य सहा हजार असे त्या पाणबुडीचे नाव आहे. मग ह्या पाणबुडीची आसन क्षमता किती आहे? तर ह्या पाणबुडीची आसन क्षमता आहे तीन व्यक्ती. किती व्यक्ती? तीन व्यक्ती. मग या पाणबुडीची क्षमता किती असणार आहे खोलीची? तर सहा हजार मीटर खोलीपर्यंत ती समुद्रात जाण्याची क्षमता या पाणबुडीची असणार आहे, हे ते लक्षात ठेवा. तर मग खोल समुद्रात वैज्ञानिक शोध लावणे हा या पाणबुडीचा मुख्य उद्देश असणार आहे, हेही इथे लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल आणि व्हिडिओला अजून काही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या आणि अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही टाकलेले दररोजचे कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार अठ्ठावीस ब्रिक्स शिखर संमेलन कोणत्या देशामध्ये आयोजित होणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रशिया देशामध्ये आयोजित होणार आहेत. मग सध्याला ब्रिक्सचे सदस्य किती आहे राष्ट्र आहे? तर पाच राष्ट्र ब्रिक्सचे सदस्य राष्ट्र आहेत. कोणकोणते आहेत मग ते? ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका हे पाच राष्ट्र सध्याला ब्रिक्सचे सदस्य राष्ट्र आहेत. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक सहा, दोन हजार पंचवीसची जी ट्वेंटी व्यापाऱ्यांची व्यापार मंत्र्यांची बैठक कोणत्या शहरात होणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रियाद. मग हे रियाद शहर कुठे आहे? तर ते सौदी अरेबियामध्ये आहे आणि ती सौदी अरेबियाची राजधानी आहे, हे ते लक्षात ठेवा. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे बघा प्रश्न क्रमांक सात, हरित क्रांती मिशन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पण ही हरित क्रांती कोणती आहे? तर आधुनिक हरित क्रांती. कोणती हरित क्रांती? तर आधुनिक हरित क्रांती आहे, हे ते लक्षात ठेवा. आधुनिक हरित क्रांती सुरू करणारे मी भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्या राज्याचं नाव आहे तर महाराष्ट्र राज्य. मग या आधुनिक हरित क्रांतीमध्ये काय केले जाणार आहे? तर शेतकऱ्यांना सेंद्रिय खते व सेंद्रिय कीटकनाशके वापरण्यास प्रोत्साहन दिले जाणार आहे. पण जी एकोणीसशे पासष्टला जी क्रांती झाली होती तिला पारंपरिक हरित क्रांती म्हणून ओळखलं जाते आणि यामध्ये शेतकऱ्यांना रासायनिक खते वापरण्यास प्राधान्य दिले होते, हे इथे लक्षात ठेवा. दोन पॉईंट वेगवेगळे ते कोणता आहेत बघा. आधुनिक हरित क्रांतीमध्ये काय केले? सेंद्रिय शेतीचा वापर करायला सांगितले आणि जी पारंपरिक हरित क्रांती झाली होती तिच्यामध्ये रासायनिक खतांचा वापर करायला सांगितले होते. ह्या भाग बी एकमेकांच्या विरुद्ध आहे हे लक्षात ठेवा. मग पारंपरिक हद हरित क्रांती सुरू केव्हा झाली होती? तर ही एकोणीसशे पासष्टमध्ये झाली होती. कोणत्या राज्यामध्ये? पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यामध्ये ही क्रांती झालेली होती, हे इथे लक्षात ठेवा. चला नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. सुरक्षा ए आय नावाची ए आय आधारित फसवणूक शोध प्रणाली कोणत्या बँकेने सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एस बी आय बँकेने सुरू केलेली आहे. कोणत्या बँकेने सुरू केलेली आहे? एस बी आय बँकेने सुरू केलेली आहे. एस बी आयचा लॉंग फॉर्म काय आहेत मग? State bank of India. काय? State bank of India. मग एस बी आयची स्थापना कधी झालेली आहे? तर एकोणावीसशे पंचावन्नमध्ये. एस बी आयचे मुख्यालय कुठं आहे? तर एस बी आयचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आहेत. जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्यायला बिलकुल विसरू नका. आपले हे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक नऊ, जगातील पहिला ए I governor कायदा अधिकृतपणे स्वीकारणारा देश कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सिंगापूर. कोणता देश? सिंगापूर देश. मग सिंगापूरचे चलन काय आहे? तर डॉलर. मग सिंगापूरची राजधानी कोणती आहे? तर सिंगापूर सिटी. हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, भारताचे पहिले राष्ट्रीय ड्रोन स्कूल कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. कोणत्या राज्यामध्ये? मध्य प्रदेश. आणि मध्य प्रदेशमध्ये कुठं असं विचारल्यास तर ठिकाण लक्षात ठेवा, इंदोर. कोणतं ठिकाण? इंदोर. तर मग याचा मुख्य उद्देश काय असणार आहे हे जे ड्रोन स्कूल स्थापन करण्यामागे? तर काय करणे? स्वदेशी पायलट निर्माण करणे. आणि या पायलटचा उपयोग जो आहे तो कशासाठी होणार आहे? तर आपत्ती व्यवस्थापन कार्यासाठी. कशासाठी? आपत्ती व्यवस्थापन कार्यासाठी. आपत्ती व्यवस्थापन कार्यासाठी यांचा उपयोग होणार आहे. कारण यामध्ये आपत्तीच्या काळामध्ये आपण यांना आरोग्यसेवेसाठी वापरू शकतो, तसेच नैसर्गिक आपत्तीच्या टायमाला हे पायलट आपण वापरू शकतो. हे इथे लक्षात ठेवायचं आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचे आपले महत्त्वपूर्ण दहा प्रश्न इथं संपलेले आहेत. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतो याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रक्रिया द्या. धन्यवाद.